उमदी येथील श्री मलकारसिद्ध देवाच्या यात्रा कमिटीच्या चेअरमनपदी सौ वर्षा संजय इरकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय संजय अण्णा इरकर, युवा मंच उमदी, समस्त उमदी ग्रामस्थ, ग्रामपंचायत उमदी, तालुका जत. बातमी महाराष्ट्र पुणेमधून येते. राज्यातील हजारो प्रशिक्षणार्थी तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली देहूहून मुंबईकडे रवाना. युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी देहूहून मुंबई मंत्रालय निघाली पायी दिंडी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचा 6 महिन्याचा कालावधी संपला असल्याने राज्यातील 1,10,000हून अधिक प्रशिक्षणार्थीवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. या प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हबप तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभा केला आहे.
आज देहू या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाच्या सर्व विद्यार्थ्यांचा व्यथा 4 तारखेपत्र किंवा 3 तारखेपत्र आम्हाला आमचं काम होईल, आमचं GR निघेल अशा पद्धतीची एक बातमी आमच्यापर्यंत होती आणि त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी आपण सरकारला एक अल्टिमेट दिलं होतं की 4 तारखेपत्र आमचं जर GR निघत नसेल तर आम्ही देहूतून मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी काढणार आहोत, अशा पद्धतीचं आम्ही सरकारना निवेदनद्वारे म्हटलं होतं आणि त्याच अनुषंगाने आम्ही देहूमध्ये आता सध्या आहोत. ज्या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या इंद्रायणीच्या डोहामध्ये धर्म मांडताना बोलल्या होत्या त्याच ठिकाणी आता आम्ही आहोत. त्या इंद्रायणीच्या डोहापाशी आम्ही सध्या थांबलेलो आहोत. ज्या ठिकाणी तब्बल 13 दिवस आणि 14व्या दिवशी गाथा ज्या तुकाराम महाराजांच्या गाथा जशाच्या तशा ज्या प्राप्त झाल्या त्या ठिकाणी होऊन आम्ही आंदोलन करायला सुरुवात केली आहे. ज्या ठिकाणी तब्बल 14 दिवस ज्यांनी देवासाठी, देवाकडे मागणं करण्यासाठी, परमेश्वराकडे मागणं करण्यासाठी एक प्रकारचं आंदोलन, अमरण उपोषण ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीची भूमिका जगद्गुरू तुकाराम महाराजांनी भक्ती आणि शक्तीचे प्रतीक या ठिकाणचं आहे. तेच विचार आम्ही मनामध्ये ठेवून ज्यांनी खरोखर इथून सुरुवात केली, जसे महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळ्यात पहिले संत महात्म्यांनी ज्या आंदोलनाची सुरुवात झाली ते म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज. आणि तोच विचार आम्ही डोक्यामध्ये ठेवून आज ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या गाथा दगडा जडी दगडा सहित ओया दैशा तारी लह्या ज्या पद्धतीने लहाया पाण्यावरती तरतात त्या पद्धतीची तुकाराम महाराजांच्या गाथा या ठिकाणी तरल्या. त्या परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही पण मुंबईच्या दिशेने आता निघणार आहोत.
आज या ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांच्या या कर्मभूमीमध्ये एक चांगल्या प्रकारची नांदी या ठिकाणी दिली गेली की जेणेकरून लाखो विद्यार्थ्यांचं या ठिकाणी भवितव्याचा प्रश्न सोडवण्यासाठी या चांगल्या पवित्र स्थळातून महाराज आज प्रवेश करतात. या चांगल्या कार्यासाठी तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य घातली या भय नरका जाणे, की जेणेकरून या ठिकाणाहून चांगल्या कामासाठी आम्ही या ठिकाणी तुकोबारायांच्या तर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या कार्यामध्ये तुकोबाराय यश मिळवून देतील अशी मला खात्री आहे आणि याच्यामध्ये 100% तुम्हाला यश प्राप्त हो अशीच मी या ठिकाणी माझी इच्छा प्रकट करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.